Parbhani त देखील काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. काँग्रेसचे माजी आमदार सुरेश वरपुडकर हे भाजपच्या वाटेवर आहेत. त्यामुळे वरपुडकर हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असून त्यांचा लवकरच भाजपात प्रवेश होईल अशी माहिती राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलेली आहे. तर जालन्यानंतर आता आपण पाहतोय Parbhani त देखील काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. काँग्रेसचे माजी आमदार सुरेश वरपुडकर हे भाजपच्या वाटेवर आहेत. वरपुडकर हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असून ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी माहिती राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलेली आहे. त्यामुळे जालन्यानंतर आता Parbhani त देखील काँग्रेसला मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे.
लवकरच होईल प्रवेश. बघा, Mahayuti मध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी सर्वजण इच्छुक आहेत. तुम्ही बघितलं आपल्या जिल्ह्यामध्ये तर आता कोणी विरोधी विचारांचं राहिलेलंच नाही. सगळेजण Mahayuti मध्ये भाजपामध्ये आलेले आहेत आणि देशामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही ह्या सगळ्यांना पटलेलं आहे. मतदार सुद्धा किंवा जनसावर सामान्य जनता सुद्धा केंद्रातील मोदी सरकारवर, राज्यातील devendra fadnavis साहेबांच्या सरकारवरती खुश आहे, समाधानी आहे, म्हणून सगळेजण भाजपमध्ये येत आहे.
तर राज्यभरामध्ये भाजपमध्ये यायला अनेक जण उत्सुक असल्याचं देखील मेघना बोर्डीकरांनी सांगितलेलं आहे. लवकरच भाजपमध्ये अनेकांचे पक्षप्रवेश होणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे.
Zee चोवीस तास.